नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
विठाबाई नारायणगावकर तमाशा कला पंढरी फडमालक व मॅनेजर यांचे आले सुगीचे दिवस. पुणे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील विठाबाई नारायणगावकर तमाशा कला पंढरी फडमालक व मॅनेजर यांचे आले सुगीचे दिवस. यावर्षी यात्रेच्या कार्यक्रमासाठी गावकरी व यात्रा कमिटी नारायणगाव येथे येऊन तमाशा मंडळास तारीख बुक करून तमाशाचे कार्यक्रम लावणी, बतावणी, रंगबाजी करून गावकऱ्याचे मनोरंजन करतात व यावर्षी तमाशा मंडळास लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे शासनाने कार्यक्रम करण्यास परवानगी दिली असून त्यामुळे तमाशा फडमालकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. यामध्ये तमाशा नंदाराणी भोगटे साकुर्डीकर, मॅनेजर भाऊसाहेब राजे जाधव जालना, रेखा सविता नगरकर, मॅनेजर तुकाराम कुराडे, उषा नारायणगावकर, मॅनेजर काशीनाथ आल्हाड, शिवभाऊ अरुण वायाळ, रामदास बोंबे, अरुण मिस्त्री फुलसुंदर, संभाजीराजे जाधव, रवी महाजन, संतोष ढवळपुरीकर, अविनाश मुळे, तानाजी मुसळे, मुसाबाई, नाना पाटील, दिगंबर काटे, युनुसभाई, SK Patil, Rajesh Sangvikar, Mohite Narayangaonkar, Nagesh Bandalkar, Dattatray Vidhate, Balu Patole, DS Shaikh, Kailas Tambe, Ashok Kate व 36 तमाशाचे संपूर्ण फडमालक व मॅनेजर उपस्थित होते व या ठिकाणी सर्वांची जेवणाची व्यवस्था हॉटेल सारिका पवार व अंकुश वाटे, सुमन यादव ह्या करीत आहेत, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना अखिल भारतीय लोक कलावंत मराठी तमाशा परिषदेचे अध्यक्ष संभाजीराजे जाधव, मोहिते नारायणगावकर, अविनाश उर्फ पप्पू शेठ मुळे, मुसाभाई काय म्हणाले ते पाहूया.
मी संभाजीराजे जाधव, अध्यक्ष, अखिल भारतीय लोककलावंत मराठी तमाशा परिषद. ही एकमेव तमाशा परिषद आहे. ही चळवळीत काम करणारे आहे, फक्त पत्रक संघटना नाही, प्रॅक्टिकली काम करणारी माझी तमाशा परिषद आहे. आज जालन्यावरून खास तमाशा सम्राटनी विठाबाई नारायणगावकर या तमाशा पंढरीमध्ये SB news चॅनेलचे संपादक सन्मान्य भाऊसाहेब जाधव या ठिकाणी आले, त्याबद्दल मला खरंच आनंद वाटला. कारण ग्रामीण भागामध्ये चालणारा हा चॅनल आणि ते लोककलावंतांची व्यथा घेण्यासाठी स्वखर्चानं या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या गावगाड्यातील जे तमाशाची लोककला, म्हणजे त्याला लोकनाट्य तमाशा म्हटलं जातं. त्याचप्रकारे लावणी ही एक लोककला आहे, भारूड एक लोककला आहे. ह्या लोककला आणि शाहिरांची एक लोककला, या लोककलांनी दिवसभर थकलेल्या भागलेल्या जीवाचं मनोरंजन दुसऱ्या बाजीराव पेशव्यापासून केलेलं आहे. आणि मग अशा काळ संपत संपत आता आपण 21व्या शतकाकडे पोहोचलेलो आहे. 21व्या शतकाकडे जात असताना कॅम्प्युटर युग आला, मोबाईलचं युग आलं, चॅनल फास्ट झाले, बातमी फास्ट झाली. एका अर्ध्या मिनटामध्ये महाराष्ट्रामध्ये बातमी जाते, परंतु त्याचा नुकसानी त्याच्या दुप्पट झालेलं आहे. कारण लोककला असेल किंवा पहिलं पोस्टमन गल्लीतून आला ग्रामीण भागात, अ पोस्टमन बाबा आमचं पत्र आलं आहे का? कारण बहिणीचं पत्र असतं, मिलिटरीमध्ये असणाऱ्या माणसाचं पत्र असायचं, आईकडून पत्र आलेलं असायचं, आईला मुलाला पत्र गेलेलं असायचं. हा एक जिव्हाळा होता, तो जिव्हाळा संपला या इंटरनेट युगामुळं. आणि मुलं होती ते आता कार्टी झाली. म्हणजे मुलांच्याकडे बाळ जाऊन साखर घेऊन ये, बाळ लगेच जायचं, बाळ साखर घेऊन यायचं. आत्ताच्या मुलाला आई, हे अरे बाळ साखर संपली, जाऊन घेऊन येतो का रे, त्याचं लक्षच नसतं आईकडं. ही परिस्थिती झालेली आहे. या परिस्थितीमध्ये लोकनाट्य तमाशा कलावंतांनी नेमकी सादरीकरण कसं करावं हा प्रश्न त्यांच्या पुढं पडलेला आहे. म्हणून गावगाड्याच्या यात्रा आत्ता सुरू आहेत. काही दसऱ्यापासून लोकनाट्य सुरू झाली, मग त्या दसऱ्यापासून सुरू होणाऱ्या लोकनाट्याच्या कार्यक्रमाला पोलीस असेल, प्रशासन असेल, इथून थोडा त्रास होतो आहे. तो त्रास खूप कमी होणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्र शासन अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष देत आहे. राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी अतिशय चांगलं सहकार्य लोकनाट्य तमाशाला करण्याची भूमिका घेतली. कारण पुरस्काराची रक्कम वाढवत असताना आम्ही 10 लाखाचा पुरस्कार विठाबाईचाही झाला पाहिजे म्हणलं, विठाबाईचा जीवनगौरव पुरस्कार त्यांनी 10 लाखाला घेतलेला आहे. परंतु तो पुरस्कार ग्रामीण भागात डुलकीफड तमाशा महोत्सवाचं आयोजन करून तो त्या ठिकाणी पुरस्कार वितरित झाला पाहिजे. त्याचंही पत्र आम्ही परवा दिवशी पाठवलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये तो महोत्सव झाला पाहिजे. काही शासकीय अधिकारी आणि काही अभ्यासक यांच्या अडचणीमुळं फक्त तो मुंबईत घेतला जातो आणि मुंबईत येण्याचं आमच्या तमाशा फडमालकाला अडचण पडते. आमच्या जुन्या गाड्या आहेत, मुंबईत जुनी गाडी चालत नाही, मग पुन्हा भाड्याची गाडी 20,000ची करावी लागते. ही खरी अडचण निर्माण आहे. तरी ह्याच्याकडं आम्ही आता लक्ष देऊन प्रॅक्टिकली आम्ही ते सगळं बंद करणार आहे. जीआरच काढायला लावणार, मुंबईत महोत्सव भरवायचाच नाही आणि लावणी महोत्सव झाला पाहिजे. संगीत पार्टीतल्या लावण्या नाही झाल्या पाहिजे, ती लावणी नाही बसत. लावणी ही बालगंधर्वला लावण्या होतात, ती लावणी होऊ शकते. आता आचारसंहितेच्या काळामध्ये अतिशय संकट आली येत आहेत, ते सन्मान्य फडणवीस साहेबांनी दूर केलेले आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही भेटलो आणि त्यांनी ती दूर केलेले आहेत. लवकरच त्याचा GR निघाल आणि आत्ता सुगीचे दिवस तमाशा फडमालकांना, कलावंतांना आहे. शेतकरी कधी असतो, शेतातली सुगी असल्यानंतर तो डोक्यावरचा फेटा भिरकवताना, तमाशा पाहताना उत्साहानं तो फेटा हवेत टाकतो. तो शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, तो सुखी राहिला पाहिजे, त्याला जगण्याची उमेद मिळाली पाहिजे, ही भूमिका नेहमी लोककलावंतांनी मांडलेली आहे. पूर्वीच्या काळात दत्ता महाडिक असतील, विठाबाई असेल, गुलाबराव बोरगावकर असतील, असे अनेक फडमालक होऊन गेले, भिका अण्णा असतील, यांनी कला जिवंत राहण्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. अशा प्रकारची योगदान दिली म्हणून अशी कला जिवंत राहिली. असो, आता चैत्र महिना आहे, अतिशय वातावरण खूप सुंदर आहे आणि त्या वातावरणामध्ये अतिशय चांगल्या सुपाऱ्या हंगामी तमाशा फडमालक असेल त्यांना जात आहे, पूर्णवेळ तमाशाला जात आहे. कराडची तमाशा पंढरी असेल, काळजची तमाशा पंढरी असेल, विट्याची असेल, खानदेशची असेल किंवा नारायणगावची असेल, या सर्व तमाशा पंढरीतील मालक सुखावलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार. आई मुक्ताईंच्या आणि साईंच्या कृपेने अतिशय वातावरण चांगलं आहे. उद्याच्या पाडव्याच्या निमित्तानं सर्वांना तमाशा परिषदच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.